नमस्कार लाडक्या बहिणींनो, अ, एक नवीन क सूचना आलेली आहे शासनाची की शासनाच्या माध्यमातून अ, अशी सूचना आलेली आहे की लाडक्या बहिणीसाठी की के वाय सी करण्यासाठी काय एक खूप प्रॉब्लेम येत आहे, के वाय सी होत नाही. त्याचं काम अ, प्रगतीपथावर अ, आणण्यासाठी आणि तात्काळ के वाय सी करण्यासाठी, के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अ, तातडीने योजना ही जी आहे प्रलंबित के वाय सी राहिलेली आहे ती तात्काळ करण्यासाठी अशी अ, सूचना आलेली आहे की जे कर्मचारी आहेत अ, महिला व बालविकास विभागाचे, त्यांच्यानी काम भरपूर मोठ्या प्रमाणात त्यांनी काम चालू केलेलं आहे आणि ते काम अ, लवकरच अ, होईल आणि के वाय सीची प्रक्रिया पूर्ण होईल असा मॅसेजसुद्धा आपण पाहत आलो आहोत आणि असा मॅसेजसुद्धा फिरत आहे. असे महिला व बालविकास अ, खात्याच्या अंतर्गत अ, आपल्याला सांगितलेलं आहे की के वाय सीची प्रक्रिया आता थोड्या दिवसात काय होणार आहे, सुरळीत होणार आहे आणि चांगल्या प्रकारचे आपल्याला काय होणार आहे, के वाय सी करता येणार आहे. त्यामुळं अ, घाई गडबड वगैरे काही करायची नाही. अ, थोड्या दिवसामध्ये साईट व्यवस्थित चालन, कारण आपण ट्राय करतो कधी के वाय सी होती कधी होत नाही असं आपण पाहत आलेलो आहोत. <coughs> साईटचा प्रॉब्लेम आहे, त्यानंतर एकत्र सर्वजण काय करतात, के वाय सी करण्यासाठी झटतात, असे अनेक प्रॉब्लेम आहेत. साईट व्यवस्थित चालत नाही, त्यानंतर ओ टी पी व्हेरीफाय होत नाही, विरार येतो आहे, त्यानंतर हा आधार क्रमांक ह्या यादीमध्ये नाही, असे अनेक अ, त्याच्यामध्ये काय होतात मॅसेज दिसतात आपल्याला आधार नंबर व्हेरीफाय करण्यास टायमाला, के वाय सी टायमाला. त्या ही सगळी काय होणार आहे, समस्या दूर होणार आहे आणि थोड्या दिवसामध्ये काय होणार आहे, अ, सर्व सर्वर व्यवस्थित होईल आणि सर्वांना के वाय सी करण्यास काय होणार आहे अ, सांगितलेलं आहे. म्हणजे सर्वांचीच के वाय सीची प्रक्रिया काय होणार आहे, अ, पार पडणार आहे. म्हणजे कुणीही घाई गडबड वगैरे करायची नाही. येणारे जे दोन हप्ते आहेत दोन महिन्याचे ते काय होणार आहे, तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. अ, त्यामुळं तुमची के वाय सी झाली असली अगर नसली तरी काही अडचण नाही असं म महिला व बाल विभागाकडून काय झालेली आहे, सूचना आलेली आहे. अ, काही काळजी करायची नाही. दिवाळीपूर्वी तुमच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे हप्तेसुद्धा काय होणार आहेत, अ, जमा होणार आहेत. अ, दोन हप्त्याची जी रक्कम आहे ती तीन हजार भाऊबीजेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यावर काय होणार आहे, वर्ग करण्यात येणार आहे. ही एक योजना, ही एक महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोच केली पोहोचली आणि त्यांची सूचना पण अशी आली आहे की अ, थोड्या दिवसामध्ये के वाय सीची ही जी सर्व्हर जे हे स्लो चालत आहे ते सुद्धा काय होणार आहे, व्यवस्थित होणार आहे आणि सर्वांचीच के वाय सीची प्रक्रिया अ, सुलभरित्या कशी पार करता येईल करता येईल याची काय केली जाणार आहे, अ, योजना आखत आहे. तर त्याचं काम चालू आहे.